राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि कधी न आटणारी नदी इंद्रायणी, भीमा, मुळा, मुठा या सगळ्यांना ह्या नदीमध्ये जलपर्णी वाढलेली आहे. आणि सरकारी अनस्थेकडे सुद्धा त्या असलेल्या आमच्या गावामध्ये आपलं स्वागत आहे. आज गाव बंद आहे, त्याचं कारण सांगतो महत्त्वाचं. संतोष देशमुख हत्या प्रकरणात जे फोटो आलेत बाहेर, हां हां असंही इतकं म्हणजे समाज आपला तुम्हाला सांगतो, आणि ही खरी ताकद आहे समाजाच्या. तुम्ही माना बुवा, कोण कोणाकडे लक्ष देत नाही काय नाही, आणि नेता निवडून येतो किती कोट्याने कमावतो, चालू आहे सगळं ठीक आहे. भ्रष्टाचार माहिती आहे लोकांना, सगळं माहिती आहे, पण लोकांच्या आतमध्ये असलेली सद्विवेक बुद्धी आहे ना, आणि चांगला माणूस त्यांच्या आतमध्ये अजूनही जिवंत आहे. माझा विश्वास आहे त्या माणसावर. तो माणूस जिवंत आहे तोपर्यंत त्या वेदना होत राहणार, ते असंख्य इच्छू चावल्यासारखं होत राहणार. हा, आणि ह्याच्यातून आहे ना हे हे समुद्रमंथन चालू आहे सध्या. हा, या कायद्याचा दाख राहिलेला नाही कोणाच्या कोणाला, आणि याच्यातून काहीतरी चांगलं निघन शंभर टक्के तुम्हाला सांगतो. फक्त काय आहे, येळ काळाचा गुण असतो, थोडा वेळ लागन असा विषय. बघू पुढं पुढं काय होतंय, आपण लक्ष आहेच आपलं. आज आमचं गाव बंद आहे, फक्त मेडिकल, दवाखाना आणि पिण्याचं पाणी, तीन गोष्टी चालू आहे, संपला विषय. छत्रपती संभाजीनगर त्या जिल्ह्यात घडलेली घटना आहे. गावचं नाव किंवा त्या व्यक्तीचं नाव आपण थोडं बदलू, कारण कोर्टाचे सक्त निर्देश आहेत, पण लय भयानक घडलंय तुम्हाला सांगतो. सुजाताबाई बाई कुणासारखी किंवा बाई कोण हे ओळखून घ्या पहिल्यांदा. सदोतीस वर्षाची महिला आहे, जशी तुमची आमची माऊली आहे, आई आहे, बहीण आहे, दुनिया अशा प्रकारची बाई. दो तिची मेंटॅलिटी अशी तुम्हाला सांगतो या सुजाताबाईची, की बापाने दोनाचं चार करून दिलं, लग्न करून दिलं, नवरा कष्टाळू मिळाला, पण डोकं एवढंच चालायचं की लय दोन नंबर नंबर तसलं त्या डोक्यात नाही का आपले. कष्ट करा भाकर खा. स्वतःची शेती थोडीफार होती ती करून दुसऱ्याची वाट्यानी करणे <clears throat> चांगलं आहे. सासू सुना स्वतःच्या शेतीत लक्ष द्यायचं, खुरापणी टोरापणी, मजूर आज परवडत नाही, मजूर बी मिळत नाही शेतकऱ्याला, अशा प्रकारे हे करायचे. आता ही जी सुजाताबाई लग्न होऊन आली त्या गोष्टीला सतरा अठरा वर्ष झाली, तर त्यांची बावकी हे जे नऊ नऊ गिरे कुटुंब आहे, नऊ पुते बावकी, समजा चुलत भाऊ चुलता, ही एक बावकी हा प्रकार असतो गावाकडे अजूनही आहे. चांगली वाईट सगळी आहे, काही जण मदत करतात. आता पूर्वीची बावकी कशी होती की सहा बैलाचा नांगूर, आठ बैलाचा नांगूर, सगळ्याची बैलं घेऊन यायची. आज याचं नांगरायचं, इर्जिक म्हणायचे त्याला, दुसऱ्याचं नांगरायचं, ज्वारी काढायला बी तसंच, सगळ्यांचं एक सगळ्यांनी नांगरून द्यायचं बघा. आणि त्या दिवशी नांगरणी संपन्न ना, मग त्यांनी गुडघ्यावर पुऱ्या हाणायच्या. पुऱ्या म्हणजे तेलच्या आपल्या पुरी, हां ती काय ते आपली जुनी भाषा आणि नवी स्टँडर्ड भाषा ह्याचं मला काही जजमेंट जुळत नाही, म्हणून म्हणलं पुऱ्या गुडघ्या हाणायच्या. हा जुनी लोकं सांगतो मला, गुळूचा प चांगला होता, आताच्यासारखा असा साखर मिश्रित. काही गुऱ्हाळ चालकाने तर एक्सपायर झालेलं चॉकलेट कंपनीचं टणाव विकत आणले आणि ते गुळात मिक्स करतात. या दुनियाच्या काही नाद लागू नका, ही दुनिया फक्त पैसा पाहिजे. त्यांना हे कळत नाही की हे आपण जे मिस बेसळ करतोय ना, ही नियतीपाती व्याजा सकट वसूल करणार आहे भविष्यात, असा विषय असतो. पण ते कळत नाही त्यांना, फक्त काय पैसा चलून द्या. दुसरी गोष्ट, ते पुऱ्या खायच्या, त्या गुळवणी करायचं, पुळे पुरं खायची पद्धत एक सात आठ पर्यंत पुरं बी जाड जाड चांगल्या, त्याला तळून काढलं खमंग त्याला ती बी असं पाम तेलाचं चाळीस रुपये लिटरच्या शेंगदाणा सूर्यफूल त्याचं सगळं सगळं त्याचंच बनवायचं, वेगवेगळे फ्लेवर देऊन. तो विषय नव्हता. ओरिजिनल तेल, करडईचं तेल ज्यावर ओळगायची आणि त्याच्यात खमंग वास चालायचा असा, त्या पुरं भिजाया घालायच्या पंधरा मिनिट, ते असं भारी व्हायचं ना. आणि ते खाण्यातला गीतालचा त्या गुळवण्याचा वगुळ इथपर्यंत गेला पाहिजे, कोपरापर्यंत. जुनं जग लय सोन्यासारखं होतो. ते ती होती त्यावेळेची बावकी. लग्नात बी सेम अख्खी बावकी लग्न करून द्यायची. चांगली लोक बरं का. आताची बावकी बघा काय विषय. बावकी म्हणजे असं आहे, आईला माझ्या पुढं लई चालला, मत यांच्या वाटण्या झाल्या सगळ्या, पार दहा वीस पन्नास एकरावरची दोन एकरा एक एकरा आल्यात. कारण उत्पत्ती थांबवलेलं नाही, माणसाचा मूळ स्वभाव आहे. कुत्रं सुद्धा बाजव्यात लागत, पण माणूस आहे की बारा महिने लागतो, तुम्हाला सांगतो आपापल्या बायांना. हा ही परिस्थिती आहे आजच्या जगाची. आणि ती आताची बावकी, आईला माझ्या पुढं लय चालला, त्याला कसा मागं खेचता येईल, मग त्या चेअरमनची गाठ घ्यायची, सोसायटी नका देऊ बघा त्याला, अजिबात नाही, ती मागं राहील पाहिजे. अशा काड्या करणारे लोक मग कुठं त्याला उसनं पैसे घेऊन देणार नाहीत, कुठं त्या शेतीचं वाटलं चितणार, त्याची मोटर जळली केला आनंद होणार. अरे तुझी जिंदगी एक दिवस जाळणार आहे, तू मोटर जाळल्यावर काय आनंद करीतो. हा लकडी कहे सुतार को, तू काहे को जलाए मुझको, एक दिन ऐसा आएगा मैं जलाऊंगी तुझको. हे कळत नाही, कलियुग आहे. हा एकमेकाच्या शेतीतलं पाणी अडवणे, त्याचं हे आनंद. मग गाडीन चालले तिकडे बघा शेतीकडं, आणि अशा आनंदाच्या उकळ्या घ्यायच्या बावकी, हा कसं पडीक पडलं, बरं झालं बरं झालं बरं झालं. त्याला हे कळत नाही की स्वतःच्याच घरात स्वतःची काय किंमत आहे, कुत्र्यापेक्षा वाईट. बायको पोराच्या हातात प्रपंच असला तर अख्खं मास त्यांना, आणि पाठीमागतं शिपुटन मुंड कशी याला. ह्या अवलादी महाराष्ट्रात जन्माला आल्या. बावखी आत्ताची लैदीची जर तयार झाली. हा बांध करणार, रस्ता अडवणार, याच्या उसळा तोड बसली की तो पाणी सोडून देणार. आईला चुकलंच बरं का, ते आम्ही काय पप्प्याला सांगितलं होतं, त्यांनी काय लक्ष दिलं नाही बघ, जाऊन जाऊन ह्याची तोडभर राहील ना आठ दिवस बघ, टोळे मिळत नाही. याला म्हणतात बावकी. त्रास देणार ना त्याला बावकी. आणि हा त्रास छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा चुकला नाही, तुम्हाला सांगतो. व्यंकोजी राजांना त्याचे सावत्र बंधू महाराज त्याच्याकडे म्हणले तर अख्खं ते मला महाराज बिराज काय नको, मला हे राजा पण नको, मी तुमची सेवा बनवून काम करतो, पण हे महाराष्ट्र वाचवण्यासाठी किंवा हे आपला स्वराज्य वाचवण्यासाठी आपण एकत्र येऊ. नाही आला, ती तिकडंच हुजरीगिरी करत बसला आपल्या ह्याची यवनांची. असे असं ह्याला म्हणतात बावकी. छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजला किती त्रास झाला असेल, त्याला किती वाटायचं की बाबा सगळ्यांनी एकत्र येऊन स्वराज्य निर्माव असं आहे. मग त्यांना सुद्धा मेंटॅलिटीच लोकांची अशी असे तुम्हाला ह्याला म्हणतात बावकी. आता ह्याच बावकीतला एक पोरगा आहे अभिषेक नवपुते. ही जी सुजाताबाई, ही सुजाताबाई ज्यावेळेस लग्न करून आली, त्याला एक दोन वर्ष मुलगा झाला, तेव्हा हा चार वर्षाचा तीन वर्षाचा होता अभिषेक, शेजार राहणार. ही समजा सकाळच्या पारी पाववाला आला, बटरवाला आला, तिने पाव बटर घेतलं स्वतःच्या पोराला खायला काय की ही यायचं दारात उभं राहायचं. असं दारात उभं राहिलं ते माझी ये बुवा कोणाचं लेकरू, ती बाई कशी होती तुम्हाला सांगतो, प्युअर लक्ष्मी. हा इकडे ये, माझ्या लेकराला दोन घास आहे, तू दोन घास खा, त्याला खायला प्यायला घालायची सगळ्यात महत्त्वाचं. ती त्याच्या नादात, ही याच्या नादात. आता ती लहानच पोरगं, तिला काय आणलं बाबा कलिंगड कापले आलाय बाबा दरबा तुला एक फोड, अशा प्रकारे सगळं कसं व्यवस्थित चाललं होतं. ती बाई एका देवीची भक्त होती सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूजा अर्चा आपलं काय कष्ट करा आणि भाकर खा, एक दोन शेरडा गरिबरी, लय ग्रामीण स्त्री, मस्त स्त्री एकदम. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या नवऱ्याला प्रपंचाला, नवरा थोडा रागीट होता ही, पण ही स्त्री ही इतकी पुरातन माइंडची होती की सोशिक होती. सोशिक हा फॉल्ट हिच्या स्वभावातला लक्षात येतो कसा आहे तुम्हाला सांगतो. सोशिक, सोशिकचा अर्थ अन्याय सहन करणे, त्याच्या विरुद्ध अजिबात प्रतिकार करणे नाही, अशा प्रकारची. काळ मागून काळ गेला, वर्षा मागून वर्ष गेली. हा अभिषेक नवपुते झाला सतरा अठरा वर्षाचा. आता ते सोळा वर्षाचा झाला की काय होतं, शरीरात बदल होतात काही. ते कंठ जो असतो त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अशी वाढ होते की त्याचा गोगरा आवाज बनतो, म्हणजे तो त्याचं रूपांतर एका बालकातून पुरुषात होत असतं. निसर्ग आहे, चलून द्यावं, तसं काय आपल्याला म्हणायचं नाही, झालंच पाहिजे. हा जो कंठ वाढायला लागल्यानंतर खालून वरून केस यायला लागत यात, हां नको ती जागा ताट व्हायला लागत. हा म्हणजे ते बदल बरं का शारीरिक, हे निसर्गाची, तरी पण आपल्याला काय अडचण नाही बा. पण आपण करतोय काय, आपलं भवितव्य काय, ही तुम्हाला सांगू का पोरांना, पोरांना आता ही माझा चॅनल बघत नसतो, नाही तर ती त्याने असं केलं नसतं. हा अभिषेक आहे, हा याच्या हातामध्ये लाडकं घरून याला बूट दोन दोन जोड, टी शर्ट, दुनियादारी आणि एक मोटरसायकल. बापाने एकुलता एक आहे, दांद्या कोणासाठी कमवायचे काय? अरे कमवासाठी नाही, त्यांनी आज सगळंच गमावले. बोल काय तू लाड करीतो? हा त्याला लाड कुठलं करायला पाहिजे होतं, खाणं पिणं व्यवस्थित, व्यायामाची सवय, थोडं रनिंग, अभ्यासाकडे लक्ष, त्याला क्लास लावायचा, तो कुठल्या विषयात कमी आहे क्लास लावायचा. ती लाईन जर लाईन एकदा सोडली ना की असा कार्यक्रम होतो बा गदा. त्यांनी काय केलं, ही पोरगा अभिषेक खालून वरून केस आल्याच्या नंतर थोडं वयात आल्याच्या नंतर बुद्धी पण विकसित व्हायला लागली. आणि बुद्धी कशा स्वरूपाची बघा, साऊथचे पिक्चर बघा, ए काट डालूंगा मार डालूंगा खलास कर डालूंगा, हा ते असा हात फिरवायचं. ही एक मेंट वेगळी मेंटॅलिटी लक्षात घ्या. आणि ही मेंटॅलिटी बऱ्याच पालकांच्या लक्षात येत नाही. ही गरज आहे काळाची लोकांना समजणं. ही मेंटॅलिटी ह्या अभिषेकची जशी आहे तशी मेंटॅलिटी प्रत्येक तुम्हाला गावात दिसन. फक्त अकराला किंवा संध्या अकराला किंवा सकाळ सकाळ कॉलेज सुटले हो, सकाळ सकाळ लय लाईन मारीत नाही ती, गाड्या मार हार मार टार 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 टार, ती सकाळ सकाळ असा आळून बसल्या असतं, त्यामुळे जास्त डोकं लावत नाही. पण अकराला मारतात बघा, कॉलेज सुटल्या ना की कोणत्या तरी मुली लाईन मारायला ही. आणि पोलीस स्टेशन कवर त्रास द्या. आता काही ठिकाणी तालुका ठिकाणी पोलीस स्टेशनची एक पोलीस दे देतात, म्हणजे छेडछाड रो रोमिओ पथक आहे तसं की रोमिओला अटक करणे हे ती चालू आहे कारवाई पोलिसांची. मग ते प्रशासन आहे, ते कसं आहे लय सरकार कोण अपेक्षा ठेवत नाही जाऊ. तुम्हाला जरी उद्या पोलिसाच्या जागेवर बसावलं आणि म्हणलं ना हे कर, तुम्ही चार दिवस स्ट्रीक करता आणि ते फक्त ऑर्डरला नोकरी जाण्याला भेटतात. ती लय माणसाची मेंटॅलिटीच ही आहे, तुम्हाला सांगतो. थोडे हे आज काय कोण लफड्यावाले नाही किंवा काय नाही, थांबणार गडीभर काय प्रामाणिकपणे करतात, काही साईड सावली जाऊन बसतात, असा विषय असतो. जाऊ द्या मरू द्या. आता इथं बघा, ही जी मेंटॅलिटीची पोर आहे ह्यातला हा अभिषेक, ह्याची मोबाईलनी मेंटॅलिटी पारावा होईल. मोबाईलनी डायरेक्ट तो फ्री फायर गेम खेळ, साऊथचे पिक्चर बघ, हे बघ, मी I am king, मी म्हणजे असं कोणतरी ह्याच बरं का लय गरोगरीत अशी त्यांना ठेवा. कायद्याचा दाख नाही त्याला, संस्काराचा तर काही विषयच नाही, ते घेत नाही. हे अशी बेसळयुक्त अन्नातून निर्माण झालेली प्रवृत्ती ही, हा जीन्स आहे एक नवीन. मग ह्याच्या पुढे जीन्स इतकं भयानक होणार आहे की तो काही करू शकतो. हे बरेचसे जीन्स तुरुंगात किंवा टिपले जातील बंदुकीने शासनाच्या पुढचा जीन्स, पण तोपर्यंत आपण काय जगत नाही, बरं झालं. हा ते काही करणार, ते भयंकर करणार, काही बी भयंकर म्हणजे कल्पनेच्या पलीकडचं करणार. इतका हा जीन्स आता वेगळा लागलाय. हा जो जीन्स आहे, ही जी मुलं आहेत यांनी स्वतःला वाचवणं गरजेचं आहे. ह्या अभिषेक नवपुते मोबाईल आल्यावर ती साऊथचे पिक्चर बघता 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 स्त्री दे आतून जीन्स होते ना, हे होते ना हार्मोन्स स्रावणारे, ऑक्सिटोसिन होतं. हा ते ऑक्सिटोसिन ते एक मानवी, हा एक मानव म्हणजे कोण काही वेगळं काय नसतं तुम्हाला, फक्त आपल्याला बुद्धी म्हणून आपण हे एक प्राणीची, हे समजून घ्या तुम्ही. हा तुम्ही समाजात तुम्हाला सांगतो, शिळीला करडं होत्यात, एक बोकाड असतं, एक शिळी असते, पाट असती. हां ती बोकाड लहानपणी त्या आईला पेतं गोंजार तामकं तमकं, ठीक आहे. ती वयात आलं की ती आईवरच उडतं, लक्षात घ्या. हा निसर्ग आहे, ज्याचं त्याचं ठरवून दिलेलं आहे ज्याला त्याला. माणूस हा एकमेव असा प्राणी, त्याला बुद्धी दिली आहे, त्यांनी सगळं कंट्रोलमध्ये जे केलं आणि त्याचा त्यांनी गैरवापर सध्या चालू केला आहे. आणि त्यासाठी उपाय पण आहे, पण ज्याच्याकडे ज्याच्याकडून अपेक्षा आहे ते उपाय करत नाहीत महाराज. मग ही खरं दुर्दैव आहे. माणूस हा इतका बुद्धिमान आहे की एखाद्या काही आरोपींना भर चौकात फाशी दिल्या, काही आरोपींना काही देशात आहेत तशा, हात तोडले पाय तोडले, अशा शिक्षा जर चालू झाल्या, लय झाल्यात मारणाची. तेरा कोटी ती इथं महाराष्ट्रातच नुसत्या, बाहेरचं मरून जाऊन दे, तेरा कोटीच आहेत ना, जाऊन द्या ना शे पाचशे शे पाचशेच कार्यक्रम गदाळ करून टाका त्यांचा, ज्याचा खरा गुन्हेगार आहे, निर्दोष नको हा. तुम्हाला सांगतो गुन्हेगार crime rate down in, direct down in. का माणूस हुशार आहे पण अपेक्षा करणं चुकीचं आहे. इकडं वेगळंच काय चाललेलं आहे, काय करणार आपला बोंबलाच काम आपण करू शकतो. ओके, तुम्हाला पुढं झालो का सांगतो काय झालं. ह्याच्या पोराच्या हातात, ह्या अभिषेकच्या हातात मोबाईल आला, मोबाईल आला, यांनी डोकं लावलं, आईला मिया खलिफा आहे इथं, शेप एक नंबर, नको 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 कोरियन एक नंबर, त्याचा कोरियन ते दिसते पद्धत वेगळी असते ना कोरियन. पाकिस्तानमध्ये कसं काय चाललंय भाऊ? नाही नाही कुठं आखा जग फिरून आलो, भारतासारखी माझ्या नाही, इंडियन. हां, अशा प्रकारचे असलेले व्हिडिओ लय लाख लफडी त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो. त्या वयामध्ये, ज्या वयामध्ये चांगल्या प्रकारचं शिक्षण घेऊन लाईन धरायची, कारण ते बिघडण्याचं वय तेच आणि सुधारण्याचं वय पण तेच. हा, सोळा ते वीस. त्यांनी आईला म्हणला ही जिन दुनिया इतकी अशी रंगीबेरंगी मस्त आहे, मला वाटलंच नव्हतं, म्हणलं एक नंबर दुनिया, वा वा वा, ही बघायला. पण त्याला हे कळत नाही की तीनशे रुपयाचा जो बॅलन्स आहे हा आई आईबाप तीनशे देतात, ए दे मला बांधून घेतोय हा, तीन रुपये म्हणा कमवायची केस अक्कल नाही याला. आधी कमवायला शिका मग गमवायला शिका, लाईफ गमवून बसलं की किडा ह्यो तुम्हाला सांगतो. हा जो अभिषेक नवपुते यांनी ती मोबाईल पॉर्न अमकं तमकं बघून म्हणला काय खरं नाही, स्त्री सुखाशिवाय मजाच नाही म्हणला, कारण हे हार्मोन्स असतात. तुम्ही जसं हा पाण्या तुझा रंग कसा तू देतील देशील तसा, तुम्ही त्याला चुकीचं अश्लीलतेचं बघायचं लावलं मग ते तसंच होणार ना मुलगा आहे. जी बाई सुजाताबाई आपल्याला लहानपणापासून काय जपत होते खायला, हे दरबा तुला तसं, तीच बाई टार्गेट केली आहे. बघा मेंटॅलिटी, नवीन पिढी. म्हणला एक काम कर मग मला करायला दे तू, नाहीतर तुझी दिराची बायको आहे ती संग जुळून दे. हे असं बऱ्याच ठिकाण चालतं. बऱ्याचशा मुलींना सांगितलं जातं की मा तुझ्या प्रेम आहे, तुला समजतं ते अमक्या अमक्या मैत्रिणी, टार्गेट तीच असते पण सांगायचं हे असतं. अशा प्रकारचे पोरं कार्यक्रम करतात सध्या चालू आहे. आईबापाचं लक्ष नाही ध्यानात ठेवा. हा, यांचं लय लक्ष आहे म्हणून उपयोग नाही, नाही लक्ष यांचं म्हणून तर असं व्हायला लागले. असं म्हणलं ही बाई तर चाटच पडली, कारण ती घरंदाज बाई होती, संस्काराखाली. म्हणजे तुला भावला बोलतोय तू कसलं असं गाण बोलतोय, म्हणले तू किती बेकार बोलतोय, उठ बरं निघ इथून लाग चालायला आणि माझ्या आतपासून बोलू नको. काय म्हणजे ती छत्तीसची, हा सतरा अठरा सॉरी एकोणीस वर्षाचा, तिला ती ह्या पाच सहा महिने त्रास देत होता. तिने जर एकदा तिच्या नवऱ्याला सांगितलं असतं ना की हा काहीतरी वाईट मागणी करतोय, काहीतरी वाईट चुकीचं बोलतोय हा पोरगा, बायकोत असला म्हणून काय झालं, मी बाप तर याला बंदोबस्त करा. दोन चार ठोक्यात हा याने नीट केला असता त्याला, दोन चार मुसकाड्या टाकले असत्या ना, बघू उद्याच काय होईन ती. आणि त्या आईबापाला कळलं असतं की पोराचं बुवा अजून दोन वर्ष थांबा आणि एकवीसशे वर्ष करून दे, दोन वर्ष कसं आहे बांधून टाकावं त्याला, ती लय आता बोकडावानी तुसतुस करतंय आता, हा मग ती ठेवा बा दोन वर्ष त्याला. असा विषय आहे जगाचा, काय सांगू तुम्हाला. ती मागणी केल्यावर तो म्हणला नाही बुवा, ती बाईने सांगितलंच नाही नवऱ्याला. अरे मला माझं ऐकत नाही, कारण एकोणीस वर्षाची बुद्धी ती एकोणीस वर्षाची बुद्धी, त्याला काय होईल का काही कळत नाही ह्या लोकांना, फक्त तेच पाहिजे. ह्यांनी सारखा फोन द्यायला त्रास केले. आणि चूक कशामध्ये याचं गा गांभीर्य घटना भयंकर घडली. ही रानात गेली दोन तारखेला, आत्ता रविवारची गोष्ट. ह्यांनी कटर असतो एवढाच तुम्हाला माहिती, कटर घेऊन रस्त्यात उभा लपून बसला, पांदीचा रस्ता वगळी व पांदी हे आहेत अजून, कारण मेन रस्त्यालाच खड्डा पडल्या कोण नीट करीत नाही, आणि केला तरी असा करतात की सहा महिन्यांनी परत करायला लागतो, जाऊन द्या मरू द्या पैशासाठी, जाऊन द्या मरू, त्यांचं ते कॉन्ट्रॅक्टर ते गणित तुम्हाला कळायचं नाही, पर्सेंटेज असतं ही एवढे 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 वाटायचे आणि एवढे रस्त्यात एवढा निधी टाकलाय, जाऊन द्या मरू द्या. हा थांबला, पांद रस्ता कच्चा रस्ता. ही संध्याकाळी घरी चाललेली, डोक्यावर गाम्यालं, जेवणाचं भांडं डबं त्याच्यात, आणि थोडंसं आता कांद्याची पात खुडून घेतलेली, हा ती घरी चाललेली. म्हणलं घरी जाऊन कांद्याची पात करावी ती. शिव पुढं आला, हिला वाटलं नालायक बोड्याचं आलंय बरं का, पण जाईन तपलं. ती गाडी बघितली त्यांनी, हा डायरेक्ट आला, मला म्हणला आत्ता कराय दे. हा असं असतं, अशा प्रकारची छेड काढल्यावर तिने आता तिच्या ही डोक्याबाहेरच होतं ना सगळं, तिने नकार दिला. नकार दिला की ह्याला रागाच्या तडाख्यात बघा वासना काय करू शकता, कारण एकोणीस वर्षाची बुद्धी कळत नाही. हा साऊथचे हिरो यांचे हे इथालचे जे खंडणीखोर किंवा इथालचे जे गँगस्टर आहेत, हे यांचं ह्या पिढीचं काय आहे, आयडॉल आहेत, आयडॉल. भगतसिंग आयडॉल नाही, ही आयडॉल आहेत. हा म्हणजे आपण बी जबाबदारी ह्या गोष्टी लक्षात घ्या. आपण ब कोणाला दूध पाजून मोठं केलं प्लॅस्टिकच्या पिशवीमधलं डुप्लिकेट, याच्यामुळं असं झालं. जाऊन द्या मरू द्या. ह्यांनी त्या बाईला कटरनी वार करायला सुरुवात केली. पण तिचं डोकं दगडावर आपटलं, कटरनी वार करायला सुरुवात केली. ते बारीक कटर असतं, धारदार असतं, तुम्हाला सांगतो, ते एकशे अठ्ठावीस टाके पडते, इतकं भयंकर घटना. इथं चिरलं, इथं चिरलं, ही हातबीत सगळं, छाती मांड्या नुसतं असं ठीक आलं. त्याला ते प्रतिकारच करता आला नाही त्याला. ही चपळ राहतात अठरा एकोणीस म्हणजे लय टानाटाना उड्या मारणार. हा अशी ती ती गारबाडली आणि ती बेशुद्ध पडली. बेशुद्ध पडली की ती गारबाडलं, रक्त बिक्त बघितलं, पळालं तिथून.
पळून गेलं. ते बाईला अर्धा तास रक्त चाललं होतं, सातशे एम एल रक्त वायाला गेलं. पण तिची भक्ती होती, मग ते स्वामी समर्थांची असतात किंवा तुळजापूरच्या आईची असतात, काही विषय असून द्या, आध्यात्मिक पावरमुळे बाय वाचली. काही स्पॉट अशा त्यात हे गळ्याला वेळा मेन ज्या रक्तात शिराय त्या कट नाही झाल्या. आता स्पीडने रक्त गेलं की माणूस खलास होतो जाग्यावर. हा साईडला हे केल्यामुळे पण रक्तस्राव चालू होता. अर्धा एक तासाने ते अर्ध्या तासाने अंधार पडला लागला. अजून सुनबाई कशी ना सासूबाई आली, तिने बघितलं, आरडाओरडा केला, लोक गोळा केली, गाडी केली, पण दवाखान्यात नेलं. आता सा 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 साधे दवाखाने आहेत ना यांच्याकडे, ते म्हणले आम्हाला लोक अवस्था बघूनच लय बेत आहेत ती, केस बानगडी दुनियादारी, म्हणतो नको सरकारमध्ये जा, सरकारमध्ये. मग त्या सुजाताबाईला त्यांनी मोठ्या दवाखान्यात शासकीय हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. डॉक्टरांचीच अक्कल बंद झाली होती बघितल्या होता असला प्रकार. डॉक्टरांनी त्वरित, आता कायद्याचा भाग आहे हा, डॉक्टर त्वरित पोलीस स्टेशनला फोन करतात. पोलीस स्टेशनचे पथक तिथं आलं आणि त्यांना सांगितलं की, म्हणजे त्यांनी सांगितलं की बुवा काही बाय वाचली पाहिजे. नवरा आला, तुम्हाला सांगतो ही घटना घडली दोन तारखेला, तीन तारखेचा दिवस तिच्या उपचारातच गेला, तोपर्यंत काय तक्रार दाखल नव्हती. ती शुद्धी आली, काय प्रकारे तिचा हाल केला असताना तुम्हाला सांगतो, तब्बल ते दोरा असतो शिवायला तो बावीस हजार तीनशे रुपयाचा लागलेला आहे टोटल. हां, आणि परिस्थिती गरीब आहे त्या माणसाची, काही शर्ट करडे ऐकत्यान, दोन पाळ्या असत्यान गळ्यात ते ऐकत्यान. शासकीय म्हणजे उपचाराला खर्च जास्त असतो. सरकारने अख्ख्या त्या बाईचे मदत केली पाहिजे, अख्खा उपचाराचा खर्च उचलला पाहिजे. यांना पण जाणीवा मेले त्यांच्या, कुणी आलं पुढं तर बरं होईल. तिचे टोटल छप्पन्न टाक टाकं पडल्यात आणि गोधडी शिवतच अख्खं मांड्याने सगळे शिवून टाकले. रडू सुद्धा शकत नाही, रडून जर खराट असतं आपलं अश्रू, ते जर आलं डोळ्यात तर ते जर चिकटलं तर अशी आग होते. हा, पण तिने आता ते आध्यात्मिक पावर आहे. हा, ती कालीचाच अवतार होती. तिने आल्या आल्या म्हणजे शुद्धी आल्या आल्या ह्या अभिषेकचं नाव सांगितलं, काय घटनाक्रम सांगितला, असा करत होता तसं करत होता. तेव्हा पोलिसांनी व्यवस्थित रिपोर्ट तयार केला. आणि ही अवलाद दुसऱ्या दिवशी तीन तारखेला गावात फिरते ना स्टाईलमध्ये, I am don, I am okay, मी म्हणजे कोण, हा खलास करून मारून टाकीन अमकं तमकं. ही नवीन पिढी. आणि त्याला नंतर चोवीसला सॉरी दोनला घटना घडली, तीनला हा फिरत होता आणि चार तारखेला याला कळलं की ती शुद्धी पाळली आणि तिने तुझं नाव घेतलं आणि पोलिसांनी केस दाखले, पोलीस पकडणार आहेत. शेतात जाऊन बसलो, मेंटॅलिटी खतरनाक. शेतात जाऊन बसलो. आता कुठे गेला डॉन? डॉन शेतात. आता बिबट्याच बिया नाही, सापाच बिया नाही, डॉन शेतात का हे नाही ना. ही बेसळ झाली, बेसळ जीन्सची असं झालं. पोलिसांनी काय ते पथक टाकून चेकिंग केलं, लगेच गावलं, गेले.
गेले आता. आता किती सजा ते काळा कोट त्यांचं ते बघून घेते बुवा, ते काय तर बोलत नाही मी. हा, याला काय सजा व्हायला पाहिजे, दहा वीस वर्ष व्हायला पाहिजे, ते समाजाने ठरवून कोर्टाने ठरवावं. सगळ्यात महत्त्वाचं काळा कोट म्हणून ते चो- एकवीस नाही, ठीक आहे सोडा त्याला बाहेर, ते त्यांनीच ठरवावं. ते आपल्याला तो खेळच नको, आपल्या डोक्यावरून जातो खेळतो हा कोर्टाचा, असून द्या. आता कमीत कमी आपल्या मुलांनी अशा प्रकारचं काय कृत्य होण्या म्हणून दक्षता घ्या. पहिली गोष्ट, आपला मुलगा मोबाईलवर कधीही मोबाईल वापरत असेल ना, लॉक नाही ठेवायचं मोबाईल. मला मग बापाला कळून दे, आईला कळून दे तू काय बघतो. मुलीच्याच बाबतीत तसंच. बऱ्याच मुली, मी एवढा फिरतो ना, शाळेत जाताना शाळेत जाताना तोंड बांधलेलं सारख्या मोबाईलवर असतात. हे मोबाईलवर काय बोलतात बुवा हे आई बापाला कळतं का? हो, ठीक आहे ना, सगळ्याच वाईट नाही, काही मैत्रिणीशी बोलत असते काय, पण असं काय बोलावं लागतं जे घरात बोलू शकत नाही, रस्त्याच बोलावं लागतं, हे चांगलं लक्षण नाही. नाही बिघडच आता सगळंच बिघडलं, आपण तरी काय करणार, बिघडलीच दुनियाच बिघडली, असा विषय. आता टोटल सतरा ते अठरा मोठ्या फाडलेल्या जखमा आहेत, तेवढ्या स्टिचेस घातल्या, टाकं घातल्यात. आपण फक्त आता कसं होतं, जखमा चिघळल्या नाही पाहिजे, त्याच्यात साफ्टिंग नाही झालं पाहिजे. ह्याचा आता मृत्यूची झुंज चालू आहे, शरीर ता म्हणजे तसं हे करतं, रिॲक्ट करतं की जखम झाली असेल ते कातडे नवीन येण्याचं, जुळण्याचं. पण इतक्या आता औषधोपचार बी चांगल्या प्रकार चालू आहेत. सगळ्यात ह्या विषयी मला मला कौतुक करायचं आहे त्यांची, त्या उपचाराची त्यांची क्षमताच नाही. अं, तिच्या भावाच, सुजाताबाईचं जे भाव आहे, त्या दोघा भावांनी की आपली म, आताच्या जगात लोकांच्या बाया मारतात, माझी बहीण वाचली, आमची बहीण वाचली, काय बी बाबा माझं जीव असं नाही एकमेकावर. त्यांना इतकं वाईट वाटलं, त्यांची क्षमता नाही. गरिबाचे पाहुणं रावळं सुद्धा गरीबच असतात, असं आहे असं आहे. म्हणजे कोणी साकटला साकटच बघत, कोट्याधीश कधी गरिबाला पोरगी देत नाही आणि गरीब कधी अं, हत्तीच्या टिंबटिंबाचा, उंटाच्या टिंबटिंबाचा मुका घ्यायला जात नाही गरीब. त्याची त्याची दुनिया आहे. श्रीमंत बा तुमच्या सिस्टीममध्ये तुम्ही जागा, आम्हाला काय घेणं देणं नाही. आता ह्या घटनेमध्ये दोन भावांनी स्वतःचं घर गांठ, आता प्रोसेस चालू आहे, ब- ते बी पतसंस्थे संघ, हा बँकेने कर्ज दिला असं एक अकरा टक्क्यांनी मिळाला असं त्यांना व्याज, व्याज व्याज दर पतसंस्थेत घेणार सतरा टक्क्यांनी घेणार, ते चार लाख जास्त व्याज भरणार. ही दुनिया आहे, हे चालणार हे जगात. हा खऱ्याचं खोटं, लबाडाचं अख्खं तोंड मोठं. हा आणि त्याचा उपचार करणार ते भाऊ शंभर टक्के करणार. जाऊ द्या, जी काय घडते ना लय बायानं घडले, आपल्या मुलांना आणि मुलींना सांभाळा, हात जोडून माझी विनंती आहे, ह्याच्यावर लक्ष द्या. फार विकृत आणि वेगळा समाज तयार होणार तर तुमचं सुद्धा कुटुंब, तुम्ही कोणासाठी कमावता हे मला काय माहिती नाही, पण कमावताय कमावताय तर पोरगं जर वीस वर्षासाठी आत गेलं किंवा भविष्यात येऊन जाऊन जर एन्काउंटर स्पेशलिस्ट काढले त्यांनी ठोकाई ठरवली तर मग मग कमवायचं कोणासाठी? मग लय रोज अं, खारका खोबरं खायचं म्हणलं तर जातं बी नाही राहायचं म्हातारपणा, कोणासाठी जागला हेच तपास नाही. पिढी सुधारा. रामकृष्ण हरी माऊली.